तर तुझा व्हिडिओ काढणं चालू झालेला आहे. तुला काय सांगायचं यूट्यूब फॅमिलीला, बोल. हा बोल ना, तू काय करत आहे आता सध्या? तरी आणलेली आहे मेथीची भाजी आणि मेथीची भाजी आहे.
भाजी निवडणं चालू आहे. अशा प्रकारे मेथीची भाजी निवडून
खायला कर.
काय करत आहे? हा?
खायला.
खायला.
माझी भाषा तशी आहे.
कशी आहे भाषा?
अशी.
कशी?
खायला.
खायला.
तू काय बोलणार आहे रे?
काय बोलतो बा?
हा पळतय. तर एवढी मेथीची भाजी आहे पंधरा रुपये.
रुपयाला जोडी. आता तरी स्वस्त झाली, त्याच्या अगोदर तर वीस पंचवीस रुपयाला एक जोडी होती.
आणि जुडी बघतान तर एवढी जुडी अशी ही आहे छत्रपती संभाजीनगर.
रांजणगाव इथे पंधरा रुपयाला एक जोडी.
आता हे पूर्ण दोन माणसं.
साठी दोन जोड्या.
तर चला मित्रांनो.
Good bye.